यानंतर पूरस्थितीच्या पंचनामाबाबतची माहिती येते समोर, ती म्हणजे ही बातमी म्हणजे पूरस्थितीचे खोटे पंचनामे सादर करण्यात आलेले आहेत, खोटे पंचनामे करण्यात आलेले आहेत. सहा शेतकऱ्यांनी या लाभाची रक्कम उचलल्याचा आरोप होतोय. तुमसर तालुक्यातील नकुल सुकडी गावातील ही घटना आहे. तलाठ्यानंच हे खोटे पंचनामे या सहा शेतकऱ्यांचे तयार केले होते अशी माहिती मिळते.
जशी तक्रार आली, आम्ही प्रथम प्राथमिक दृष्ट्या ते चेक केलं. त्याच्यामध्ये सहा अशी जे नावं आहेत, ॲक्च्युली ते खातेदार आहेत, परंतु त्यांनी ज्या लोकांच्या नावावर पैसे उचलण्याचा प्रयत्न केला ते मात्र खातेदार नव्हते. जसं एक एक व्यक्ती आहे, पोलीस पाटील आहे, त्यांच्या मिसेस आहेत, त्यांच्या पत्नीच्या नावाने पैसे उचलण्यात आले. जसे हे लोकांचे नावं आढळून आले तर पुन्हा चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून पैसे गेलेले आहेत.